गोकुल सोबत गोकुल अजित पवारांनी पुन्हा एकदा खुलासा केला की शरद पवारांची माझी एका उद्योग उद्योगपतीच्या घरी भेट झाली होती मात्र शरद पवार अमित शहाना भेटल्यानंतर त्यांनी शब्द पाडला नाही असं अजित पवारांनी खुलासा केला पाण्याच्या शब्द त्यांनी खुलासा केलेलाच आहे ना त्यामुळे आता त्यांचा जे काही अजितदादांच्या मागे कोण होत शपथ घेण्यासाठी कोणी पाठवलेलं ते आता अजितदादांनीच खुलासा केलाय ना त्यामुळे ही वस्तुस्थिती लोकांसमोर त्यांनी आणलेली आहे त्यामुळे अजितदादा आणि आता आमच्यासोबत आहेत महायुतीसोबत आहेत आज महायुतीचं काम या राज्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं चालू आहे शिवसेना भाजप युती होती त्यामध्ये अजितदादा सामील झाले आता आपण पाहतोय की दोन वर्षामध्ये या राज्यामध्ये जे काही सर्वांगीण विकास आम्ही करतो आहे या सर्व घटकांना घेऊन पुढे जातो आहे केंद्राची मदत आम्हाला मिळते आहे मोदीजींनी देखील दहा वर्षामध्ये जो काय केलेला देशाचा विकास आहे तोही लोकांच्या समोर आहे पन्नास साठ वर्षात काँग्रेसने जे केलं नाही किंवा पुढच्या शंभर वर्षात देखील करू शकणार नाही असं काम मोदीजींनी दहा वर्षात केलं आहे हे तर सगळ्यांचं समोर आहे आणि राज्याने देखील केलेला विकास राज्याने घेतलेले निर्णय राज्याने लोकांसाठी सुरू केलेल्या योजना मग शेतकरी कष्टकरी कामगार महिला भगिनी तरुण ज्येष्ठ सगळ्यांसाठी आज म्हणून आम्ही डेव्हलपमेंट विकासाच्या मुद्द्यावर लोकांसमोर जातो आहे शासन आपल्या दारीसारखा का लोकाभिमुख कार्यक्रम आम्ही केला थेट जनतेमध्ये जाऊन आम्ही केलो घरी बसून काम करत नाही आम्ही फेसबुक लाईव्ह करत नाही डायरेक्ट लोकांसमोर जातो बांधावर जातो शेतावर जातो लोकांच्या अडचणी समजून घेतो आणि ऐकणारं सरकार आहे आणि ऐकून निर्णय घेणारं सरकार आहे त्यामुळे या निवडणुकीमध्ये लोक केलेल्या कामाची पोचपावती देतील घरी बसणाऱ्यांना ना नाही तर रस्त्यावर उतरून फील्डवर उतरून काम करणाऱ्या लोकांना मतदान करतील एक्सप्रेसला दिलेल्या मुलांनी म्हणून आज आ, माजी मंत्री चंद्रकांत ठाकरे सुभाष ठाकरे साहेब चंद्रकांत ठाकरे हे सगळे लोक का येऊन सोबत येत आहेत याचं कारण की हे काम करणारं सरकार आहे आम्ही जनतेला ज्या काही सोयीसुविधा जनतेला न्याय देण्याचं काम करतोय त्यामुळे काल पाच निव कालच्या फेजमध्ये झालेल्या पाच लोकसभा मतदारसंघामध्ये पाचीच्या पाची जागा माहितीची इन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरेंनी म्हटलं की देवेंद्र फडणवीसांनी शब्द दिला होता आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री बनवतील ते स्वतः दिल्ली जातील मात्र त्यांनी माझ्याच माणसासमोर मला खोटं पाडलं असं उद्धव ठाकरेंनी मुलाखती दरम्यान सांगितलं त्यांनी खूप मुलाखती दिलेल्या आहेत बंद दरवाजे आड काय झालं तेही दिलं तेही खोटं होतं आता खोटं बोलण्याचं एक परिसीमा असते खोटं बेवला पण रेटून बोला त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं ते शिवसेना भाजपच्या गठबंधनमध्ये मुख्यमंत्री त्यांना होता आलं नसतं म्हणून त्यांनी खोटं सांगितलं की आमची चर्चा झाली अमित भाईंच्या बरोबर परंतु अमित भाईंनी क्लिअर स्पष्टपणे अशा गोष्टीला नकार दिलेला आहे त्यामुळे खोटं बोल पण रेटून बोल ही त्यांची संस्कृती आहे प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं की दोन महिन्यानंतर एकनाथ शिंदे ज्यांचे मुख्यमंत्री बोल दिसणार नाहीत भाजपला त्यांचा फायदा होतारा दिसतं अशा पद्धतीने त्यांनी हुंगुलीमध्ये वक्तव्य केलं ठीक आहे आता प्रकाश आंबेडकरांनी यांनी वक्तव्य केलं तर त्यांनाच विचार निवडणुकीमध्ये त्यांनाच आता त्याची कारण मीमानसा विचारतोय थँक्यू भाई आ आ हाय ब ब क क कणीदार ह ग ग <laughs> अगदी कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तू ताज्या घडामोडींसाठी आरके केच्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करायला विसरू नका